Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे पाहू शकता मी खूप छान अशा साड्या घ्यायला दुकानात आलेले आहे आणि इथं माझ्या नणंदबाईंसाठी साडी घ्यायची आहे, त्यामुळे आले आणि सोबतच साड्या पाहत आहे, तुम्ही पण पाहू शकता. आणि थोडंसं मी एडिटिंग करण्यासाठी बाहेर चालायला आले, तिथं करत आहे, त्यामुळं थोडासा गाड्यांचा वगैरे आवाज येऊ शकतो किंवा लोकांचा पण येऊ शकतो. हे पाहू शकता किती सुंदर साड्या आहेत. आणि ह्याच्यानंतर मी एक छान अशी साडी घेतलेली आहे, तुम्हाला समोर पुढच्या पुढे म्हणजे ब्लॉगमध्ये दिसेलच, तुम्ही पाहू शकता ती. आणि प्लीज सगळ्यांनी पूर्ण ब्लॉग पहा, कारण खूप छान छान कपडे घेतलेले आहेत मी, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. हे अगदी छोटासाच आहे दुकानातला, एकदम थोडासा ब्लॉग दाखवलाय, दोन तीन मिनिट, दोन मिनिटाचा पण नसेल, एक दोन मिनिटाचा पण नसेल. हे पहा, ही पिंक कलरची साडी खूप आवडली मला, छान फॅन्सी आहे आणि मी मिस्टरांना दाखवत आहे कशी वाटते ते, तुम्हाला पण कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मी माझ्यासाठी आता साडी घेणार नाही आहे, नंतर घेणार आहे. पण थोडंसं दुकानात आल्यानंतर ना महिलांना कसं साड्या पाहिल्या की पाहायला खूप आनंदच होतोच की नाही. ही पहा, ही मस्त साडी घेतलेली आहे मी, ही नणंदबाईंसाठी साडी घेतली अडीच हजाराची आपण. पाहू शकता अशी मल्टिपल डबल कलरमध्ये आहे, कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही साडी घरी नेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार पण आहे. हे पाहू शकता मस्त हा पीस आहे पुढचा ब्लाऊजचा. आणि सोबतच आता खरेदी करून आम्ही दुकानातनं बाहेर आलेलो आहोत. पाहू शकता मिस्टरांना म्हटलं थोडंसं मी तुम्ही तिथं थांबा, थोडंसं मी पूर्ण दाखवते की आपण कशी कुठल्या दुकानातनं खरेदी केली ती. त्यामुळे हे पहा मिस्टर पण येत आहेत गाडीपाशी आणि मी थोडंसं घेत आहे. आता तुम्ही घरी गेल्यानंतर न पाहू शकता.
बाहेर गेलेली मम्मी तर त्यांनी खरेदी केलेली. ते पहा, या रांगोळ्या घेतलेल्या आहेत. ह्या दोन कोथिंबिरीच्या गड्ड्या, टमाटी घेतलेली आहे. त्यामध्ये भाजलेले काजू ठेवलेले
ठेवलेले नाही, आणलेत रस्त्यावरती विकायला भेटतात, तिथं घेतलेत आता ह्या बारीने, मॉलमध्ये नाही, मोठे चांगले,
आणले. हे पहा, एकदम अख्खे काजू आहेत ते.
तीनशे रुपयाचे अर्धा किलो.
ही बोरं घेतलेली आहेत हिरव्या साईजची बोरं कमी, मला स्टार्टिंगला टमॅटोच दिसले होते ते.
महाग लागले का स्वस्त लागले नक्की कमेंट करून सांगा. ते काजू दाखव रे नीट, मोठे बोरे जरा चांगला अशा हातात घेऊन दाखव. हे काजू पहा, हे पाहू शकता, हे असे काजू आहेत तीनशे रुपयाचे अर्धा किलो, म्हणजे सहाशे रुपये किलो झाले.
त्यानंतर ही केबल घेतलेली आहे वायरला लावण्यासाठी.
हा, ही पर्स दीडशे रुपयाची, एकदम साधी आपली नॉर्मल बाहेर जाण्यासाठी.
त्यानंतर ही मम्मीसाठी नवीन पर्स घेतलेली आहे. अजून मी जिमला वगैरे जातो तर माझ्यासाठी ही ट्रॅक पॅन्ट घेतलेली.
ब्लॅक कलर मध्ये. आणि
आणि ड्रेस घेतलेत.
उद्या आमच्याकडे एक फंक्शनला जायचंय आम्हाला, त्यासाठी हा गळ्यात घालण्याचा हार.
हार दाखव ना काढून कसा आहे ते, आणि हार कितीचा आहे ते पण सांग.
कितीच आहे तेव्हा प्राइस कुठे लिहिली?
लिहिलेली आहे, दुकानात घेतलाय तो. प्राय बिना बिना प्राइसचं काय नसतं भाऊ.
सहाशे रुपयाचा आहे,
किती प्राइस आहे त्याच्यावर?
सहाशे.
हा, मग आपल्याला तो तीनशेला का साडेतीनशेला पडलाय दुकानात.
हे पहा,
ह्याच दुकानात मुलचंद मध्येच घेतलेला आहे.
अशा प्रकारे हा मोठासा हार आहे.
हा मस्त आहे.
अजून त्यानंतर हा पप्पांसाठी ड्रेस घेतलेला आहे,
हा हा पप्पांचा ड्रेस आहे.
तर हे धोतर दिसते,
पप्पांना दोन ड्रेस घेतलेले आहेत. म्हणजे कसं फंक्शन एक साखरपुड्यासाठी एक लग्नासाठी असं घेतलंय. आणि एक साडी पण घेतलेली आहे, तर ती साडीचं मी आधीच शूट केलंय, ती पण मी ह्याला ऍड करणार आहे.
हा पाहू शकता. या ड्रेसची किंमत ही दोन हजार चारशे रुपये.
आपल्याला चौदाशे रुपयाला पडलाय, चौदाशे वरती काहीतरी चौदाशे पन्नास का काय. सगळे ड्रेसची पाहिजे तशीच आहे.
अजून एक आहे,
हे पाहू शकता, मस्त असं कापड आहे,
तो हा वाला आहे.
एकदम मस्त कापड आहे ह्याचं, पाहू शकता.
त्यानंतर हा एक व्हाईट कलर मध्ये ज्याच्यावरती धोतर घेतलेलं आहे वाटतं.
त्याच्यावर घेतलेलं नाही ते त्याच्यावरच आहे.
आणि त्यानंतर हा असा ड्रेस आहे, ह्याची किंमत तितकीच आहे.
हम्म हा एक आहे मस्त, तीच आहे, सेम किंमत आहे सगळ्यांची, काय वेगळं नाहीये. हे पाहू शकता. हा आता व्यवस्थित दिसतंय क्लिअर, पाहू शकता, मस्त असं कापड आहे. आता अजून
त्यानंतर हे एक सामान घेतलेलं जे सारखं माझ्या पायाला त्रास देत,
काय सामान ए मांजर त्याला पिशवीत बसायला आवडते,
खाली बसून तिथं माझ्या पायाला एक झाली.
परत घुसलो त्या.
आणि त्यानंतर हा ड्रेस सेक आहे जो स्किन कलर मध्ये, तो माझ्यासाठी घेतलेला आहे.
हा हा आवडला का रे?
हा,
आधी रेड एक घेतला होता पण तो एक्सचेंज केला मी परत. सकाळी रेड घेतला, परत जाऊन मग अशी हा घेतला आणि तो बदली केला. हा पाहू शकता हा कसा आहे,
त्यावरती ही भेटलेली,
कसा आहे नक्की कमेंट करून सांगा.
आणि त्याच्यावरती त्याच्यावरती मॅचिंग ही भेटलेली पॅन्ट.
हे पाहू शकता, पॅन्ट काय सेमच वाटतं ते सगळ्या. एक व्हाईट आम्ही त्यांच्याकडनं घेतली ह्याच्यावरती, आणि ह्याच्यावरतीच ते माळ घेतली. आणि अजून एक ह्याला ड्रेस आणायचा राहिलेला आहे, तर आम्ही आता तो आम्हाला काय भेटला नाही. एक राखाडी कलरमध्ये होता पण तो नाही आवडला, म्हटलं मग ठीक आहे नंतर बघू. हे पाहू शकता, ही अशी खरेदी केली आणि साडी पण घेतलेली. तुम्हाला मी ते नंतर ह्याच्यातच म्हणजे ब्लॉगला जोडून दाखवेल पुढं.
आणि हा किती खुश आहे बघा, किती खिसखिस करून हसतंय.
आणि
आणि ही बघा, ही कशी पार फुसली फुसफुस झाली आहे. हिला पण ड्रेस घेतलेला आहे अगोदर, त्यामुळे हिला आता घेतला ना. तुझा दाखव ग ड्रेस, चल चल खोल दाखव तुझा ड्रेस. हा ड्रेस हिला अगोदरच आणलेला आहे, म्हणजे कसं आता दिवाळीच्या वेळेसच आणलाय नवीनच, काय त्याला घातलेला नाहीये. दिवाळीत एक दिवस घातलाय, त्यामुळे हा तुम्हाला मी दाखवला नव्हता. तर हा तिला ड्रेस घेतलेला आहे, हा पाहू शकता, हा मस्त असा हा ड्रेस आहे. आणि ह्याला भाया मी घरी लावले त्याच्या, ह्याला भाया नव्हत्या लावलेल्या.
त्याचा आपला भाग
दाखव नीट अगं, कसं दाखवती तू,
अगं हे मोठं आहे ना.
अवघड आहे या पोरीचं. हे पाहू शकता, तिला ड्रेस पण दाखवताय ना. ते वरचं पण दाखव कसं आहे ते, हे पाहू शकता. हे असे खाली टाक, खाली टाकून दाखव. ह्याला मस्त असे जाळीचे हात आहेत, हात दाखव त्याचे. हा हे पहा, तिला दाखवायला पण किती उल्हास नाही अजिबात, पाहू शकता तुम्ही.
जास्त दुःख ते आमचे कपडे बघून.
हे असं दुःख दुःखात आहे तुमचे कपडे बघून, हे पाहू शकता.
मला सर्वांना नाव सांगतो ते
हे असं आहे आणि ह्याचा हा सलवार असा आहे. पोरगी दाखवत पण नाही नीट आमची, बघा एवढी रागावली वाटतं. आणि ती ओढणी, त्याची ओढणी खूप छान आहे, ओढणी खूप आवडली मला आणि खूप मोठी पण आहे, हे पाहू शकता.
तूच यूज करायचं
मलाच देऊन टाक ग ती ड्रेसवरती, देती का?
वाटत नाही ड्रेस वरची म्हणली आहे.
ड्रेसवरचीच आहे, पाहू शकता. खूप मोठी अशी ओढणी आहे आणि खूप छान आहे. व्हिडिओमध्ये नाही वाटत ह्याच्यात, पण खूपच सुंदर लुक आहे तिचा, हे पाहू शकता. आणि मला पण अजून काय काय घ्यायचंय पण अजून भेटलं नाही मला. आणि मी मोबाईलचा कवर घेतलाय, तो मी तुम्हाला कसा दाखवणार. आणि हा जो मोबाईलचा कवर आहे हा पण मी नवीन घेतलेला आजच्याला दीडशे रुपयाला, मस्त असा कवर आहे. आणि ह्याची पुढची स्क्रीनचं पण बदललंय मी.
जांभळ्या कलरचा.
आता मी हे तुम्हाला शूट करते त्यामुळे दाखवू नाही शकणार, त्यामुळे मी तुम्हाला हे आरशात दाखवते. <laughs> दिसते का? तोंडाच्या वरतीच पकडलंय माझ्या. मस्त असा कवर आहे, खूप आवडलाय मला, खूप छान आहे. नक्की कमेंट करून सांगा. ह्याला कसं असं लेदरचं असं कापड आहे, असं कापडी आहे म्हणजे असं चमड्यासारखं. आणि ही ती आपली साडी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता खोलून दाखवायला वेळ नाही, कारण खूप उशीर झालाय, मला स्वयंपाक पण करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला अशीच दाखवत आहे. जी आपण ती लाल साडी घेतलेली आहे ती ती पाहू शकता, मस्त छान आहे ही साडी पण.